औरंगजेबच्या कबरीवरून महाराष्ट्रातलं पूर्ण राजकारण तापलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाबरोबरच समाजात देखील या प्रश्नांवर लोक आपले मत व्यक्त करत आहेत. औरंगजेबबद्दल महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये प्रचंड असा राग निर्माण झालेला आहे आणि तो राग अत्यंत योग्यही आहे, कारण छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने ज्या प्रकारे हत्या केली त्याबद्दल महाराष्ट्र औरंगजेबाला कधीही माफ करू शकणार नाही. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या सगळ्या प्रश्नांचं मूळ असणाऱ्या गोष्टीबद्दल म्हणजेच औरंगजेबच्या कबरीबद्दल सांगणार आहोत. आणि या सगळ्या वादाचं मूळ कारण असणारी ही औरंगजेबची कबर बांधली कुणी आणि त्या ठिकाणी या कबरीच्या भोवतीने असणारे बांधकाम कोणी केलं, ते बांधकाम अधिकृत आहे की अनधिकृत आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. फेब्रुवारी 1707 मध्ये औरंगजेब जेव्हा आजारी पडला होता तेव्हा त्याला हे माहिती होतं की आपण आता जास्त दिवस जगणार नाही, पण तरीही त्याला आपली मुलं अशा वेळी आपल्यापासून लांब हवी होती, म्हणून त्याने आपल्या 3 मुलांना दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यांना आपल्या मोजप नावाच्या मुलाला अगोदरच पेशवावरचा ठेवलं होतं, तर दुसऱ्या 2 मुलांना म्हणजेच कामबक्षला त्याने मरणाअगोदर काही दिवस विजापूरला पाठवून दिलं होतं, तिथला सुभेदार म्हणून, तर शहजादा अझमला माळव्याच्या सुभेदार बनवून माळव्याला पाठवून दिलं. पण हा आझम अतिशय हुशार होता. 13 फेब्रुवारी 1707 ला अजून शहा औरंगजेबाची भेट घेऊन माळव्याकडे निघाला, पण तो मुद्दाम खूप हळूहळू जात होता. त्याला माहिती होतं की तो लवकर बादशहा मरणार आणि बादशहा मेल्यानंतर सर्वात अगोदर तिथं जो पोहोचेल त्याला सगळे अधिकार मिळणार, सैन्यही मिळणार, सगळं मिळणार. म्हणून 20 फेब्रुवारी 1707ला जेव्हा बादशहा मेला तेव्हा हा आझम शहा फक्त 15 ते 20 किलोमीटर अंतर 7 दिवसात पार करून गोदावरी नदीच्या काठावर पोहोचला होता. पाचव्या म्हणजेच औरंगजेबच्या मृत्यूची बातमी त्याला पोहोचताच तो लगेच भिंगार इथं हजर झाला. आता औरंगजेबाची इच्छा होती की त्याच्या शरीराचं दफन त्याचे गुरु म्हणजेच त्यांनी ज्यांना गुरु मानलेले होते अशा शेख जैनुद्दीन शिराजी यांच्या दर्ग्याच्या जवळ करावं. त्याचप्रमाणे मग याच आझम शहानं बादशहाचं शव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या खुलदाबादला पाठवून दिलं आणि औरंगजेबाने टोपे शिवून गोळा केलेल्या 14 रुपये 75 पैसे एवढ्याच किमतीचे आझमशहानं बादशहाची कबर याच दर्ग्याच्या शेजारी बांधली. सर्वात अगोदर जेव्हा बादशहाची कबर बांधली गेली तेव्हाचा फोटो आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवते, कारण औरंगजेबच्या इच्छेप्रमाणे तेवढ्याच पैशात ही कबर बांधलेली होती. त्यावर छत नव्हतं, त्याच्यावर एक सब्जाचं झाड लावलेलं होतं आणि बाजूने चार साध्या मातीच्या भिंती होत्या. तिथे एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे, ती ही म्हणजे औरंगजेबची कबर मुळात शेख जैनुद्दीन शिराजी आणि शेख बुरहानुद्दीन शिराजी या शेख निजामुद्दीन अवलिया यांच्या शिष्याच्या कबरीच्या शेजारीच आहे. खरं तर औरंगजेबची कबर ही या शेख झैनुद्दीन शिराजी यांच्या दर्ग्याच्या कॉम्प्लेक्स आज एक भाग आहे. औरंगजेबची स्वतंत्र अशी वेगळी बांधलेली कबरच नाही. शेख जैनुद्दीन शिराजींच्या कबरीच्या कॉम्प्लेक्सच्या एका कोपऱ्यात हे कवर तुम्हाला दिसेल, ती तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आता प्रश्न येतो की या चार भिंतीमध्ये बांधलेल्या कबरीच्या बाजूला संगमरवरी बांधकाम कोणी केलं? ते अनधिकृत बांधकाम आहे का? तर 1899 ते 1905 या काळात लॉर्ड कर्जन भारताचे व्हाईसरॉय म्हणून भारतात आले. या लॉर्ड कर्जनचा इतिहास यावर विशेष असे प्रेमही होते आणि त्याचबरोबर इथल्या ऐतिहासिक वास्तूंवरतीही देखील प्रेम होतं. या लॉर्ड कर्जनच्याच काळात म्हणजेच 1904 साली लॉर्ड कर्जननी ऐतिहासिक स्मारके जतन करणारा कायदा केला. दिल्लीचा लाल किल्ला, ताजमहल, फतेपूर सिक्री शहर अशा अनेक महत्त्वाच्या वारसा स्थळांना ऊर्जितावस्था द्यायची आणि त्याचा जतन करायचं अशी सगळी कामं याच लॉर्ड कर्जन यांनी केली. हे लॉर्ड कर्जन जेव्हा खुलताबादला आले तेव्हा त्यांनी खुलताबादच्या औरंगजेबच्या कबरीला भेट दिली. औरंगजेबच्या कबरीच्या शेजारच्या ज्या भिंती होत्या, जे लाकडी बांधकाम होतं, ते या लॉर्ड कर्जन यांनी काढून टाकायला सांगितलं आणि त्या ठिकाणी संगमरवरी बांधकाम आणि जाळी असं बांधकाम केलं पाहिजे असं त्याला वाटायला लागलं आणि त्याचप्रमाणे तशी विनंती त्यांनी हैदराबादच्या निजामाला केली. हैदराबादच्या निजामाला मग लॉर्ड कर्जनची विनंतीनुसार खुलदाबादला औरंगजेबच्या कबरीच्या बाजूला संगमरवरी बांधकाम केलं, तिथे जाळी घातली आणि खालच्या बाजूला संगमरवरी फरशी घातली. ही सगळी गोष्ट झाली 1911 साली. विशेष म्हणजे औरंगजेबच्या या कबरीच्या भोवती असलेले शेख जैनुद्दीन शिराजी यांच्या दर्ग्याचं काम हे लॉर्ड कर्जननी औरंगजेबच्या कबरीच्या रिस्टोरेशन काय करायच्या अगोदर झालेलं आहे. त्यामुळे हे काम नंतरच्या काळात झालेलं नाही किंवा हे नंतरच्या काळात वाढलेलं काम नाही. आपण अफजलखानाच्या कबरीच्या संदर्भात देखील असं बघितलं होतं की अफजलखानाच्या कबरीच्या बाजूला जी बेकायदेशीरपणे बांधकाम केलं गेलं होतं, जी बेकायदेशीर बांधकाम म्हणजेच मागच्या 30, 40, 50, 60 वर्षात केलं गेलं होतं, त्यामुळे कोर्टाने ती देखील पाडण्याचा आदेश दिला होता. तसं यावेळी कोर्ट करेल का? कारण आर्किऑलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया अंतर्गत हे एक संरक्षण स्मारक आहे. हे सांगताना असं सांगितलं जातं की औरंगजेबची कबर ASI अंतर्गत संरक्षित स्मारक आहे, पण तसं नसून हा संपूर्ण दर्गा कॉम्प्लेक्स म्हणजेच औरंगजेबची कबर, त्याच्याभोवतीलचे असणारे शेख जैनुद्दीन सिराजी आणि शेख बुरहानुद्दीन शिराजी यांचा दर्गा, हा संपूर्ण दर्गाच ASI अंतर्गत संरक्षण स्मारक आहेत. म्हणून ही कबर पाडणं ही सरकारसाठी किंवा आणखी कुणासाठी सोपी गोष्ट नाही असं बोललं जातं. याच कारण ह्याचं आहे की हे बांधकाम मागच्यातील 40 ते 50 वर्षात झालेलं नसून ते त्या अगोदर झालेलं काम आहे. म्हणजेच औरंगजेबच्या कबरीच्या संबंधीची ही माहिती आम्ही तुम्हाला ही माहिती कशी वाटली किंवा तुम्हाला काय वाटले की औरंगजेबची कबर काढली पाहिजे की इतिहास म्हणून ठेवली पाहिजे, ही तुम्ही आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.